तर जसं की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला शेअर करणार होते की मी सासरी जाण्यापासून तर येण्यापर्यंतचा प्रवास तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा तोच व्हिडिओ आहे. तर ही जी तुम्हाला व्हिडिओची क्लिप दिसते ती आहे सासरी जाण्याच्या तयारीपासूनची, म्हणजे अगोदरच्या दिवसापासूनची. संध्याकाळी सगळं आवरून वगैरे मी बॅग पॅकिंगला घेतलेली होती. तर 100च्या स्पीडनं मी इथं कपड्याची घडी घातली आणि त्याला 200च्या स्पीडनं बॅगमध्ये भरून टाकलं. तर इथं मी बॅग वगैरे भरून घेतली. बॅग भरायचं माझी जी पद्धत आहे ती जरा वेगळ्या पद्धतीची आहे. तुम्ही आडव्या पद्धतीने बॅग भरत असाल, पण मी इथं बॅग उभी करून भरली. या पद्धतीने जर तुम्ही बॅग भरली तर जास्त कपडे भरतात. वाटलंच तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तरी जेवढे मी कपडे याच्यात टाकले ते जर आडव्या पद्धतीने जर आपण भरले तर ते कपडे त्यात बसत नाही. तर बॅग भरत असतानाच मिस्टर घरी आले आणि ते येताना 2 पेरू घेऊन आले. <laughs> मोजून 2 पेरू होते, आवडतात मला. इथं चर्चा चाललेली होती आमची की काय काय बॅगमध्ये भरलंय. तर ते विचारत होते मला की काय काय कोणकोणते कपडे भरलेत म्हणून. मी त्यांना सांगत होते हे भरले, ते भरले, असं भरले, तसे भरले. आणि ती चर्चा झाल्यानंतर म्हटलं चला आता अगोदर जाम खाऊन घ्यावा, जाम पेरू काय म्हणतात ते. तर मग दुसऱ्या दिवशी हे सगळं आवरल्यानंतर लवकरच आम्ही आवरून निघालेलो होतो. चहा नाश्ता वगैरे करून घेतलेला आणि दिवाळीचा दिवस होता. तर इथं तुम्हाला दिसत असेल सगळीकडे फुलांचे दुकान लागलेले होते. तर गावाच्या बाहेर पडलो आणि लागलो आमच्या प्रवासाला. तर इथं मध्ये बघा वाटेत आम्हाला नदी लागलेली आणि नदीवर कपडे धुत होते महिला. तर दिवाळीच्या दिवशी सुद्धा महिलांना कपडे धुवायला सुट्टी नाही, म्हणजे काय कोणत्या दिवशी महिलांना कामाची सुट्टी नसते. तर शेवटी गावात पोहोचलो आणि गावात पोहोचल्यानंतर म्हणलं अगोदर एक कप चहा घ्यावा. चहा प्रवासामध्ये कसा धीर देतो माणसाला. चहा वगैरे घेतला, गाडी तिकडे वळवली, चहा घेतला आणि पुन्हा लागलो घराच्या वाटेकडे. तर इकडे पण फुलाचे दुकान लागलेले होते. शेवटी घरी पोहोचलो आणि हे आहे आमच्या मोठ्या सासूबाईचं घर. तर बघा इथं अरहान ना शेळीसोबत खेळत होता. त्याला शेळी म्हणजे काय <laughs> नवलच वाटत. शेळीच्या पिल्लांसोबत तो खेळत होता. त्याला फार आवडतात बकरीचे पिल्लू आणि मांजर, अशा गोष्टी त्याला फार आवडतात. इकडं काय त्याला जास्त बघायला भेटत नाही, त्याच्यामुळं तो असं काही बघितलं ना तर तो त्याच्याच नादी लागतो. आणि इकडे आमचे सासरे भाऊ ऊस सोलत होते. <laughs> दात आहे की नाही आहे, <laughs> आहेत त्यांचे दात, पण इकडे ऊस सोलायला घेतलेला होता त्यांनी. बघा माहीत नाही त्यांची मशीन आता ही वयाच्या 65व्या वर्षी खूप खतरनाक मशीन आहे त्यांची. तर इथं ऊस सोलून घेत होते आणि अरहानला म्हणत होते दर ऊस खा. ऊस सोलला आणि अरहानला ऊस म्हणजे काय माहीतच नाही अजून, तो काय घ्यायला तयार नव्हता. त्याचे मोठे पप्पा त्याला फुगा दिला आणि त्याने तो घेतला, बोलून आवडतो त्याला, पण ऊस काय त्याने घेतला नाही. इकडे आमच्या ज्या आजी दिसत आहेत तुम्हाला, म्हणजे मी जेव्हा सासरी राही त्यावेळेसचे माझे बेस्ट फ्रेंड ते इथं आहेत बसलेले.
तर यांनाच भेटायला आम्ही गेलेलो सासरी. ते आजारी आहेत, आजारी होत्या, त्यासाठी त्यांना भेटायला गेलेलो होतो. इकडं आमचा छोटा डॉन ऊस खात होता. याला ऊस काही द्या खायला हा खातो, पण हा अरहानपेक्षा लहान असूनही खूप जबरदस्त गप्पा मारतो तो. तो तिकडून आल्यानंतर हे आमचं घर, तर दिवाळीच्या दिवशी सजवलेलं, थोडंफार सजवलेलं म्हणजे दिवे वगैरे लावलेले आमच्या सासरेबुवांना आहे सवय. इकडं बाहेर बसलेले सगळेजण फटाकडे वगैरे वाजवत होते. तर इकडं अरहान बसलेला मांडीवर, त्याला काय फटाकड्यांची भीती वाटते, मोठा लय फटाकडे तो वाजवत नाही, पण त्याने घेतलेले होते लसूणी फटाकडे, त्याने थोडेफार उडवले आणि त्याची दिवाळी साजरी झाली. इकडं मग सासरी गेल्यानंतर पुरणपोळ्या सासरेबुवांनी सांगितलं की पुरणपोळ्या करा आपल्याला, कारण कोणाला पुरणपोळ्या येत नाही आणि आमच्यासारख्या सुगरण माणसांना तिथं पुरणपोळ्या करायला बसवलं. अख्खी 1 किलोची डाळ शिजू घातलेली आणि पुरण 1 किलोचं पुरणाचे पुरणपोळ्या केलेल्या, कारण बरेचसे पाहुणे पण आलेले होते. मग काय दुपारच्या 3 वाजल्यापासून स्वयंपाकाला लागलेलो, तर संध्याकाळच्या 8 वाजेपर्यंत स्वयंपाक चाललेला माझा. मग इकडं फटाफट पुरणपोळ्या मी लाटून घेतल्या. बघा आपला स्पीड, इकडं 400च्या स्पीडने मी पुरणपोळी लाटलेली. आणि आपल्याला असं नाही की फक्त बोलता येतं, आपल्याला पुरणपोळी लाटता पण येते, बनवता पण येते आणि फुगवता पण येते. तुम्हाला दिसलेच पुढं. तर व्हिडिओ फारला जास्त होईल म्हणून मी काय सगळा व्हिडिओ यात घेतलेला नाही. पुढला भाग आपण नक्कीच टाकू, उरलेला भाग उर्वरित भाग उद्या टाकू. बघा इकडं आपली पुरणपोळी तयार झाली मस्तपैकी. आणि बघा आत्ता मी एडिट करते हा व्हिडिओ ना, आत्ता माझ्या तोंडाला पाणी येतं, कारण आपल्याला पण फार आवडते पुरणपोळी. चल भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.